नमस्कार, आज आपण जोगलादेवी येथील अ, शेतकरी वैजीनाथ खोजे यांनी हे टमाटा पिकाची लागवड केली आणि पूर्ण जैविक आहे, तर याच्याबद्दल त्यांना माहिती विचारूया की परिचय देऊ आणि आपण अ, सविस्तर ह्या पीक ला लागवडीपासून तर पूर्ण माहिती द्या.
मी वैजनाथ विलास खोजे, गाव जोगलादेवी, तालुका घनसावंगी.
तर हे जे टमाटा पीक लागवड केली आणि हे जैविक करण्याची प्रेरणा कशी मिळाली तुम्हाला?
हे आमच्या पाहुण्याने केलेले होते आणि धन्वंतरी नावाची एक कंपनी पूर्ण जैविक, त्यांच्या प्लॉटमध्ये पाहून आलो आणि असा प्लॉट जबरदस्त वीस गुंठ्याचा प्लॉट होता, अकराशे कॅरेट प्लस माल निघाला त्याच्यामध्ये.
हं. हं.
मग त्यांना विचारपूस केली, बाबा हे कसं आहे, हे शक्य नाही गोष्ट. त्यांना विचारतो मी बाजारात आले की बाबा इतका माल आणतात तुम्ही, नेमकं क्षेत्र किती आहे ते सांगायचे वीस गुंठे आहेत. पण असे बरेच शेतकरी होत होतो आम्ही की मनाचं वीस गुंठ्यामध्ये कुठं चाळीस आणि पन्नास कॅरेट टक्के तोडायला निघत असते का?
हं. हं.
मग आम्ही त्यांना खोटं ठरीत होतो. पण ज्यावेळेस प्रत्यक्षात शेतात जाऊन पाहिलं तर खरोखरच अशी परिस्थिती होती की एका झाडाला जवळपास बारा ते पंधरा किलो माल होता
हं. हं.
आणि पूर्ण जैविकमध्येच होतं ते. धन्वंतरीची ट्रीटमेंट होती पूर्ण सुरुवातीपासून, लागवडीपासून तर शेवटपर्यंत. तर प्लॉट बऱ्याच टमाट्यामध्ये असा प्रॉब्लेम आहे की टमाटर नव्याण्णव टक्के येतच नाही, कारण त्याला करपे येतो किंवा झाडं बसण्याची संख्या जास्त असते त्याच्यामध्ये.
हं.
आणि करप्याचे प्रॉब्लेम एवढा मोठा असतो की करपा जर आला तर जवळपास आठ दिवसामध्ये प्लॉट खलास होतो.
हं.
पण आतापर्यंत त्या प्लॉटला दोन महिने झालेत, पण कुठं करपासुद्धा नाही आणखीन, मला तर नाही वाटत.
हं. आणि
आणि झाडसुद्धा कुठं बसलेलं नाही.
बर
आणि याच्यामध्ये कत्तही समज रसायनचं काहीच नाही.
बर अ, तर तुम्ही त्या म, तुमच्या पाहुण्याकडून वीस गुंठ्यात त्यांना चांगलं उत्पादन झालं म्हणून हा निर्णय घेतला. तर अ, हे जे व्हरायटी तर त्यांनी जी वापरली तीच वापरली का? त्याचं नाव कुठलं आहे आणि कसं अंतर, अ, कोणत्या अंतरावर आणि कधी लागवड केली या प्लॉटची?
नाही नाही व्हरायटीचं काही नाही, त्यांची चेंज होते. आपली विरांग टाकलेली, त्यांची शाहू होती.
हं.
व्हरायटीचं काही विषय नाही, उन्हाळी म्हणून आपण विरांग टाकलेली.
हं.
आणि अंतर तर आता उन्हाळ्यामुळे थोडंसं दाट केलेलं आहे मी, कारण की याला ऊन लागलं नाही पाहिजे.
हं.
ऊन लागलं की या मालावर चट्टा पडतो, या चट्टा पडला की ह्यो माल खराब होऊन जातो, पिवळा पडतो, ह्यो लाल व्हायच्या जागेवर पिवळा होतो ह्यो.
हं. मग
आणि पिवळा झाला की याच्या मार्केटमध्ये याला मागणी राहत नाही.
म्हणजे दाट असल्या हं. हं. तर ह्याला अ, लावून आता किती दिवस झाले आणि याचा तोडा कधीपासून सुरू होईल?
आता याला दोन महिने कंप्लीट झालेले आहेत, तरी पण मला वाटतंय माल सुरू व्हायला जवळपास एक महिना लागेलच आणखी, पाड्यानंतरच विषय माल निघायचा.
हं. बरं.
आणि जसं जितका लेट होईल माल निघाला तितका समज फायदेच राहणार, कारण टोमॅटोची आवक मार्केटमध्ये कमी झालेली सध्या. कारण की मागच्या पंधरा दिवसामध्ये वीस रुपयाला चाळीस रुपयाला कॅरेट राहायचं, आज ते कॅरेट चारशे रुपयापर्यंत चाललं.
यस. आणि आणखीन एक महिन्यानंतर त्याला वाढून भाव मिळेल.
आणि आणखीन एक महिन्यानंतर, कारण की काही ठिकाणी पाणी संपणार आहे, टेम्परेचर वाढणार आहे, फुल टिकणार नाही, तसं अनेक गोष्टी राहणार आहेत.
हं. तर तुम्ही हे जैविक केलं तर जैविक केल्यामुळं काही असा वेगळा काही त्रास झालेला आहे का, की ज्या की काही रोगाला तुम्हाला निवारण करता नाही आलं, असातलं काही अनुभव?
नाही नाही नाही, तो प्रॉब्लेम आलाच नाही, कारण जैव रसायनचा विषयच नाही. त्याच्याने ते त्याची वाढ एकदम दमशी होती आणि लागलेलं जे फुले ते विशेष म्हणजे गळत नाही, त्याचं डायरेक्ट फळच तयार होतं.
हं. हं.
रसायन टाकलं की झाड वाढतं आणि ते लागलेलं जे माल आहे फुलाचं ते सोडून देतात.
हं.
तसं हे जैविकचं नाही, जे फुलं आलं त्याचं फळ तयार होणारच.
बरोबर. आणि तुम्ही ते जैविक केलंच, पण ह्या याला ह्या प्लॉटला तुम्ही शेणखताचा वापर केलेला आहे. तुमच्या घरीच एक दहा बारा म्हशी, गाई आणि शेळ्या आहेत, तर ते पण खत वापरलं का इथं?
हा, शे शेणखत बी टाकलेले.
शेणखत आणि शेणखत प्लस जैविक याचा आणखीन असा वेगळा काही तुम्हाला अनुभव आला काय, की मग त्या खताचा पण परिणाम झाला असं?
नाही नाही नाही, खताचाच परिणाम आहे हो जैविकचं जे, कारण की बरेचसे असे औषध आहेत की आता मार्केटमध्ये बी ऊसाला सुद्धा वापरलेत लोक, ऊसाला सुद्धा सुरुवात झाली, त्याच्यावर चांगले रिझल्ट आहेत त्याच्यावर.
हं. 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 आणि आता हे किती टमाटर किती लागवड केली?
वीस गुंठे
वीस गुंठे. जसं मिरचीची पण तुम्ही एक दोन एकरात मिरची पीक काढलं, तसं ह्या वीस गुंठ्यात तुम्ही टमाटर या पिकाची लागवड केलेली आणि यातून एकंदर खर्च वजा जाता किती उत्पन्न अपेक्षित आहे तुम्हाला
उत्पन्न याच्यावरून आपलं सातशे कॅरेट अपेक्षित आहे फक्त. आता मार्केटचा तर विषयच नाही, मार्केट काय लागेल ते लागेल.
पूर्ण?
मग सातशे कॅरेट जर निघलं तर भरपूर आलं म्हणता येईल, कारण की ह्या टायमाला टमाटर येत नाही आणि आपल्याला आलेला प्लॉट आहे ह्या टायमाला सुद्धा, की याच्यावर फुलगळ झालेलं नाही, काही नाही, जागोजाग दोन दोन इंचावर सुद्धा ह्याचे डायरेक्ट घोस आलेला आहे, दोन इंचाचाच गॅप फक्त.
हं. हं. हां. हं. बरोबर. दोन दोन इंचावरच माल लागलेला आहे.
हां,
की एकंदर आपण शेतकऱ्याकडून ऐकलं की या प्लॉटमधून त्यांना सातशे कॅरेटचे उत्पन्नाची आप अपेक्षा आहे आणि आजचा जरी भाव पकडला चारशे रुपये कॅरेट तर त्यांना सातशे कॅरेटमधून दोन लाख ऐंशी हजारापर्यंत उत्पादन निघू शकतं. आणि तुम्हाला याच्यातून खर्च किती आला?
खर्च थोडंसं टम टमाट्याला नवीन असल्यामुळं बांबू तार हे सगळं विकत आणणं लागलं, त्याच्यामुळे याला बांबूला आणि यालाच खर्च याला चाळीस हजार रुपये लागलेले.
शक हं. हं. हं.
आणि आपला जैविकचा जो खर्च आहे समज खता खत त्यांचं जैविकचं औषधं याचा वीस पंचवीस हजार रुपयाला जवळपास पन्नास ते पंचावन्न हजार रुपये खर्च झालेला आहे याच्यावर.
चालेल. हं. हां. बरोबर. की आपण जे अपेक्षित उत्पादन आहे दोन लाख ऐंशी हजारापर्यंत आणि ऐंशी हजार जरी खर्च आला तर निव्वळ प्रॉफिट या वीस गुंठे टमाटा लागवडीतून दोन लाख रुपये राहू शकतं. म्हणजे एकरी उत्पादन म्हणलं तर ते चार लाखापर्यंत जाऊ शकतं. म्हणून ऊस हे पारंपरिक पीक घेऊन घेऊन त्याचे उत्पादन क्षमता आता जमिनीची कमी झालेली, त्यामुळं इतर पिकाकडं वळलं तर निश्चितच जास्त उत्पादन निघू शकतं. तुम्ही इतर शेतकऱ्यांना याच्याबद्दल काय सांगू शकता, मार्गदर्शन काय करू शकता?
आता इतर शेतकऱ्याला बी तेच मार्गदर्शन, तुम्हाला पाच एकर जमीन असली तीन एकर ऊस लावा आणि दोन एकर तुम्ही थोडासा वेगळा प्रकार करून बघा काहीतरी, निश्चितच एक दोन वेळेस फेल जाईन.
हां.
पण सुरुवातीला कोणाला बी त्रास होतोच करताना. मला पण झालेलं, याच्या अगोदर वांगं होतं, ककडी होतं, वांग्यामध्ये फेल गेलो पण ककडीमध्ये सक्सेस राहिलो. साडेसहा लाख रुपयाची ककडी झाली. जी मिरची दाखवली तोच तेवढाच प्लॉट होता दोन एकरचा ककडीचा गेल्या वर्षीचं, तर साडेसहा लाख रुपये प्रॉफिट झालं होतं त्याच्यामधून सा साडेतीन महिन्यामध्येच.
शिवमिरचीचं पण. आणि सा
तर सगळ्याला विनंती की बाबा तीन पाच एकर जमीन असली तर तीन एकर ऊस लावा, दोन एकर तुम्ही अशा पिकाकडे वळा. कारण की हे पीक असं आहे की तीन ते साडेतीन महिन्याची पिकं आहेत आणि याच्यामधून दोन फेल जाते, पण एक जरी साधलं वर्षात तर मागची पुढची पूर्ण बराबरी करून टाक.
बरोबर. आणि म्हणून यांचा जो मोलाचा सल्ला आहे तर तो इतर तरुण शेतकऱ्यांनीसुद्धा घ्यावा. आणि त्यातून हे जे आपण भाजीपाल्याचे जे पिकं करतो तर यातून वेळ जास्तीत जास्त द्यावा लागतो.
जास्तीत जास्त वेळ म्हणजे आज करून उद्या करू जमत नाही, आज जे करायचं ते आज करणंच लागतं.
बरोबर
आपण ते टाळायचं नाही फक्त बाबा हे आज क- करायचं आहे आपल्याला, पण आपण दोन तीन दिवसांनी करू, तसं नाही की आज करायचं म्हणल्यानंतर ते आज झालंच पाहिजे, उद्याचं वेगळं काम राहतं याच्यामध्ये.
बरोबर. आणि ऊसासारख्या पिकाला
नाही, ऊसाचं ऊस हे पीक आळशी लोकांचं पीक आहे. पाणी लावून द्यायचं, दोन तीन दिवस त्याच्याकडे जायचंच नाही, ते पाणी चालूच आहे सऱ्यानी.
हां
आणि पाणी मुबलक असल्यामुळे आपल्याकडे शेतकऱ्याला इतका आळशी झाला आहे की ते आठ आठ दिवस पाणीसुद्धा बदलीत नाही.
बरोबर. आणि ते सुद्धा एक कारण होऊ शकतं की उत्पादन घटण्याचं.
आणि उत्पादन घटण्याचं कारणच हे की बाबा आपलं पाणी, विशेष म्हणजे पाणी भरपूर असल्यामुळे त्या पाण्याची जमिनीला पाणी लागतंय किती आणि नाही किती हेच कोणाला कळत नाही.
आणि
पाणी चालूच आहे म्हणजे जा रान असं इतकं जाड होऊन गेलंय, इतकं कडकपणा रान, आपली जमीन अशी कधीच नरम राहिलेली नाही.
बरोबर आहे.
म्हणजे सतत पाणी जे त्याच्यामध्ये तुम्ही दोन वर्षांनी जरी नांगरणी केली
अतिरेक पाण्याचा अतिरेक, खताचा अतिरेक, रासायनिक खताचा अतिरेक.
आणि रसायनचा अतिरिक्त वापर झालाय त्याच्यामुळे ते होईल.
हां
आता मी जवळपास मिरचीला पन्नास टक्केच रसायन केलंय, पन्नास टक्के जैविकच वापरलंय आणि याला तर शंभर टक्के जैविकच आहे, याला रसायनचा विषयच नाही. तरी पण याची क्वालिटी अशी आहे, कोणी जरी आलं तर म्हणतं नाही नाही तुम्ही काही बी सांगता, पण खरोखरच याला जैविकच आहे पूर्ण.
बरोबर. बरोबर आहे. आणि असं जे वेगळ्या पद्धतीचं पीक करून उत्पादन काढण्याचा वैजीनाथ खोजे या जोगलादेवी येथील शेतकऱ्यांनी प्रयत्न केला तर या आमच्या सकारात्मक विचार मंच या चॅनलच्या माध्यमातून मी त्यांचे आभार मानतो आणि जो आळस आहे तो झटकून ज्या पिकामध्ये सातत्याने परिश्रम करावे लागतात त्या पिकाकडे वळून उत्पादन काढण्याचा हे प्रयत्न करीत आहेत. म्हणून या चॅनलच्या माध्यमातून पुन्हा मी एकदा त्यांचं अभिनंदन व्यक्त करतो. तसेच या शेतकऱ्यांनी उत्पादित केलेले जैविक टमाटे जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी व इतर ग्राहकांनी खरेदी करावे, जेणेकरून आरोग्यासाठी ते लाभदायक आहे व अशी शेती करण्याची प्रेरणा इतर शेतकऱ्यांनासुद्धा मिळेल. तसेच या शेतकऱ्यांनी धन्वंतरी डिस्ट्रीब्युटर प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचे जैविक खत वापरून हे टमाटे विकसित केलेले आहेत.